नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आज आपल्याशी एक नवीन विषय घेऊन आलो. आपल्याला पाहावा असा, आपल्याला आवडल असा एक नवीन विषय. विषय म्हणायला साधा, पण तितका साधा नाही. हा विषय आज जो घेऊन आलो ना, हा म्हणायला तर तुमच्या बाबतीत बरं साधा, पण पाहायला गेलं तर साधा नाही, नेस्तानाबूत करून टाकणारा विषय. एका मिनिटात खलास असा विषय. विषय काय? ड्रायव्हिंग. आपण जी ड्रायव्हिंग शिकलो किंवा आपण आपल्या पाल्याला, मुलगा असल मुलगी असल, आपण यांना जी ड्रायव्हिंग शिकवतो ती खरंच त्यांना कामं येईल अशी शिकवतो का? खरंच त्यांना ती कामं येईल अशी ड्रायव्हिंग शिकवतो का? मग टू व्हिलर असल, फोर व्हिलर असल, त्यांना आपण जसं शिकवतो तसे आहे का बुवा ते? तेवढं सोपं आहे का? मी टू व्हिलर शिकवणारा एक जोडपं पाहिलं, टू व्हिलर. आणि तसे तर मी भरपूरसे पालक पाहिले की बा आपल्या पाल्याला कशा प्रकारचे ड्रायव्हिंग शिकवतात. पण एक जोडपं दिसलं असेल XYZ, आपल्याला त्या गोष्टीची गरज नाही, पण ते बाई पुढं बसेल बाईक चालवायसाठी आणि माणूस मागून बसेल आणि ते सांगायचं तिला, क्लच दाब, क्लच सोड, हे ते सांगायचं बरं का. गाडी स्टार्ट झाली, हळूहळू क्लच सोड, एक्सलेटर वाढव, ते सांगायचं. मी जशा तसं तुमच्या समोर उभा करू आलो हा सीन. ती बाई ॲक्सलेटर सोडायची आणि हे करायची, कधी गाडी कुदायची, पुन्हा ती आरबळायची, गाडी बंद होऊन जायची. असं करता करता ते 4-2 दिवस मी त्याचा घेतला अनुभव, जवळच असल्यामुळं मला ते यायचा अनुभव ते दिसायचे. मग ती बाई शिकाय बी लागली, शिकली बी थोडं थोडं चालवायला. माणूस काय सांगायचा, हा टाक टाक, आता पायला गेर टाक, पायला गेर टाक.
नंतर काय म्हणायचा, गाडी चालू झाली ना, गाडी काही वेळ चालली, हा बस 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 टाक आता, टाक आता, दुसरा गिअर टाक, क्लच दाबून धर, दुसरा गिअर टाक, चालते चालते, सोड गिअर, सोड सोड ब्रेक, एक्सलेटर सोड सोड सोड, चालते एक्सलेटर पीळ, क्लच सोड, एक्सलेटर पीळ, क्लच सोड. <laughs> असा त्याचा ते बोलण्याचा ताळमेळ चालायचा. मग ती बाई बिचारी यान सांगितलं की क्लच दाब, क्लच दाबायची, गिअर टाक 2 नंबरचा, ती टाकायची, हा मग सोड सोड सोड, आता क्लच सोड, क्लच सोड, ॲक्सिलेटर दे. ती तसं तसं करायची. मग तो काय म्हणतो, हा टाक टाक आता क्लच दाब, क्लच दाब, क्लच दाब, आता तिसरा गिअर टाक, तिसरा गिअर टाक आणि ॲक्सिलेटर दे, ॲक्सिलेटर दे. ती तसं करायची. मग पुढं गेल्यावर काही दिसलं त्याला समोरून, काही दिसलं, मोकळा रस्ता दिसला की हा टाक टाक आता क्लच दाब, आता चौथा गिअर टाक, चौथा गिअर टाक आणि ॲक्सिलेटर दे. चालली गाडी. पुढून वाकण आलं, हा म्हणायचा हा बस बस बस, क्लच दाब, क्लच दाब, आता एक गिअर कमी कर, एक गिअर कमी कर. केला एक गिअर कमी, चालली गाडी. पुढून वाहन आलं एखादं, बर बर बस बस, आता एक क्लच दाब, क्लच दाब, आता 2 नंबरचा गिअर घे, 2 नंबरचा गिअर घे, ॲक्सिलेटर दे. हा पूर्ण तो सांगायचा. तसे त्याचे सांगितलेले नियम ती बाई पाळायची. बरोबर आहे ना? तुम्हाला बरोबर वाटतं ना? मग ही गाडी चालवायची प्रोसिजर तुमच्या दृष्टीने बरोबर आहे का? तुम्ही अशाच प्रकारची गाडी शिकवता का कोणाला चालवायची? जर हो म्हणता असेल तर ती चुकीची पद्धत, माझ्या दृष्टीने तर चुकीची आहे बुवा. खरी पद्धत तुम्हाला सांगतो, खरी पद्धत गाडी चालवायची, खरी पद्धत कोणाला शिकवायची असेल तर तुम्ही अवश्य शिकवा आणि या पद्धतीनं गाडी शिकवा. त्या माणसाला गाडी शिकवताना त्याच्या मेंदूला असे आदेश दिले गेले पाहिजे, जसे संमोहन विद्यामध्ये, संमोहन विद्या माहिती आहे नसेल कदाचित माहीत, काहीला माहीत असेल. संमोहन विद्यामध्ये त्याला आदेश दिले जातात, इतक्या इतक्या वेळात तू झोपशील. आणि खरंच ते तितक्या वेळात झोपतं, कारण त्याच्या मेंदूला आदेश दिले जातात. तू बराबर 12 वाजून 40 मिनिटांनं उठशील, ते बराबर 12 वाजून 40 मिनिटांनंच उठन. तू एखाद्या लेकरासारख्या हरकती करशील तर ते लेकरासारख्याच हरकती करल. त्याला तुम्ही जे जे मी काय म्हणतो, जे जे तुम्ही आदेश द्याल ना, त्या त्या आदेशाचं पालन काटेकोरपणे ते करतं संमोहन विद्यामध्ये. त्यातलीच ही गोष्ट, तुम्ही ते गाडी शिकवताय ना, तर समोरच्या माणसाला एक वेगळ्या नियमाचं पालन करायला लावा. अगोदरच गाडी सुरू करायची, त्याला सांगायचं चाबी स्टार्ट कर, केली. आपली जर बटन स्टार्ट असेल त्याला सांगायचं क्लच दाबा, बटन दे हे करून.
स्टार्ट केलं, स्टार्ट. मग त्याला सांगायचं गिअर टाक पहिला, ते पहिला गिअर टाकल. नंतर त्याला सुचवायचं की आता तू क्लच सोडून हळूहळू क्लच सोडून हळूहळू ॲक्सिलेटर दे. त्या गोष्टी फॉलो केल्यानंतर गाडी चालायला लागल, बरोबर. गाडी चालायला लागल्यानंतर त्याला सांगायचं की गाडी मोसममध्ये आली, दुसरा गिअर टाक. काही वेळात एक अर्धा मिनिट किंवा एक मिनिटात तू दुसरा गिअर टाक, गाडी फ्री होऊन जाईल. क्लच दाबून दुसरा पण गिअर टाक आणि गाडी फ्री होऊन जाईल, चालायला लागेल मस्त आबत. पण समोर जर कुठं काही थोडीफार आडी अडचण दिसली, आडी अडचण दिसली तर त्याला सांगायचं, पाय आडी अडचण तुला पुढं दिसली ना, कटकन एक गिअर उतरून घे. त्याच्या लक्षात राहतं का आडी अडचण म्हणजे बुवा काहीतरी प्रॉब्लेम असला की समोर घाई गर्दी आहे, काही आहे, एक गिअर कमी करा सांगेल मला, त्या टायमाला ते कमी करण. त्याला तुम्ही सांगा आता मस्त मोकळा रस्ता आहे, समोर कोण नाही, क्लच दाबून तिसरा गिअर टाक आणि चाल दे. तो काय करतोय, दुसरा टाकतोय, तिसरा टाकतोय, मस्त चाल देते. परत पुन्हा त्याला सांगायचं आहे पाय अजून बी रस्ता मोकळाच आहे, आबाद सुनसान आहे, आता चौथा गिअर टाक आणि चालू दे बिंदास. ते बिंदास चाल देते. नंतर त्याला पुन्हा पुढून ट्रक आलाय, एखादं वाहन आलंय, त्याला सांगायचं आहे पाय पुढून वाहन आलेलं आहे, गाडी आपल्याला कंट्रोल झाली पाहिजे, आपल्याला गाडीचा वेग थोडा कमी करावा लागणार आहे. आणि ज्या टायमाला तुला गाडीचा वेग कमी करायचा, समोर पाहायचं की बा आता आपल्याला इथून सुचणार नाही, गाडीचा वेग कमी पाहिजे, त्या टायमाला तो क्लच टाकून एक गिअर कमी करणे. सिच्युएशन पाहून तुला कसं वाटतंय हे पाहून ज्या टायमाला तू एक गिअर कमी करण, अजून 2-3 वाहनं थोडी गर्दी आहे तर तू ती गर्दी पाहून एक असेल तर एक, दोन असेल तर दोन, तुला जसं वाटन जसं सुचन ॲडजस्ट कसं होईन अशा पद्धतीत तू एक गिअर कमी कर, एक वाढव, तुला जसं आवडलं असं कर. पण समोरची सिच्युएशन पाहून अशी गाडी चालवतात असं त्याला सांगा. मोकळं असेल मस्त एक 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 स्टेप बाय स्टेप गिअर चढवत जाय आणि गाडी पळवत जाय. पण समोर जर तुला कुठं तरी आडी अडचण दिसत असेल का काही हे दिसत असेल, एक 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 गिअर कमी करत जाय किंवा एक एक गिअर वाढवत जाय. समोर उभाच राहायचा टाईम आला असेल तर फट फट गिअर कमी करत ये बाबा, एक गिअरवर ये आणि गाडी थांबून दे किंवा लगेच न्यूट्रल कर, गाडी थांबून दे. ही झाली रिएलिटी. पण काही बाजार असे टाक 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 पाहिला टाक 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 दुसरा टाक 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 तिसरा आणि चौथा, कशासाठी टाकायचे?
माहिती नाही. मागून आदेश भेटू राहिला, टाक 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 टाकला, कर कर कर, एक कमी कर, एक कमी कर, कर कर कर, एक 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 कमी कर. कशासाठी कशासाठी गिअर कमी करायचे माहीत नाही. ह्या दोन्ही गोष्टी ज्या वेळेस तुम्ही त्या नवीन शिकणाऱ्या आपल्या पाल्याला सांगसान तेव्हा ते शिकल्याशिवाय राहणार नाही. व्यवस्थित गाडी चालवायची, नाही तर तुमची एकच शिकवायची पद्धत आहे, टाक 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 गिअर टाक गिअर टाक, हा टाक दुसरा, हा टाक तिसरा, आणि टाक चावळा, चालते चालते चालते, आणि पुन्हा कमी करा, हा कर कर एक कमी कर, हे दोन कमी कर, हे तीन कमी कर, हा बस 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 चालते चालते वाढव वाढव. ही पद्धत गाडी चालवायची नाहीची. गाडी चालवत असताना त्याला जाणीव करून द्या की मला गाडीचा वेग वाढवायचा आहे तर काहून वाढवायचा आहे, समोर रस्ता मोकळा दिसतोय म्हणून इकडं तिकडं लक्ष ठेवून. त्याच्यापेक्षाही वाढवायचा तर काहून वाढवायचा आहे, अजूनही मोकळाच आहे म्हणून. त्याच्यापेक्षा वाढवायचा तर काहून वाढवायचा, हायवे सगळ्या गाड्या सुसाट पळू राहिल्या तर मोकळ्या म्हणून मोकळा आहे. कर कमी कर, कमी का करायचं आहे, मला समोरून वाहन आलंय किंवा काही झालंय मला तिथून सुचणार नाही, त्या टायमाला कमी करायचे. पुन्हाच वाहनं दोन चार आहे गर्दी आहे, पुन्हा त्याच्यात कमी करायचे. ह्या ज्या टायमाला तुम्ही त्याला त्याच्या मेंदूला ह्या गोष्टी सुचवसान त्या टायमाला ती गाडी शिकल्याशिवाय राहणार नाही. परफेक्ट गाडी, मग ती कुठलीही असो, दोन चाकाची असन, चार चाकाची असन, आधी कितीही चाकाची असन, पण तुम्ही शिकवताना लेकराला फक्त अशा स्टेप बाय स्टेप शिकवा, लेकरू शिकल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही बी आपण जे करतो तुम्हाला तर माहितीच झालेलं आहे, तुम्ही गाड्या चालवता म्हणलं माहिती आहे, पण लेकराला आपणही आपल्या लेकराला भविष्य शिकवणारच आहे. ज्यानं शिकवल्या त्या शिकवल्या, पण ज्यानं नाही शिकवल्या अजून त्याला शिकवण्यासाठी हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ या पद्धतीनं जर तुम्ही पाहिला आणि तुम्ही जर या पद्धतीनं गाडी चालवली तर 100% शिकसाल, बरोबर ना? लाईक, सबस्क्राईब, शेअर. धन्यवाद.